बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गाव भागातील जगताप तालीम परिसरात फटाक्यावरून सुरू झालेला किरकोळ वाद प्रचंड हिंसक वळणाला गेला असून पूनम प्रशांत कुलकर्णी वय त्रेचाळीस, राहणार जैन बस्ती या महिलेवर पाच जणांनी मिळून प्राणघातक हल्ला केला. ही धक्कादायक घटना काल रात्री साडेआठच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पूनम कुलकर्णी या सानवी लेडीज ब्युटी पार्लर नावाचा व्यवसाय अण्णासो मुडसिंगीकर यांच्या भाड्याच्या जागेत चालवत होत्या. घटनास्थळी सलमान राजू नदाफ राहणार परीट गल्ली आणि त्याचे चार साथीदार अविनाश पडियार, आर्सलान सय्यद, यश आणि अंबादास फटाके उडवत होते. यातील एक फटाका पूनम यांच्या दिशेने गेल्याने त्यांनी फटाके लांब उडवण्याची विनंती केली. याच गोष्टीचा राग मनात धरून सलमान व साथीदारांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. हल्ल्यात सलमानने डोक्यावर दगड फेकून पूनम यांना गंभीर जखमी केले, तर अविनाशने लोखंडी एडक्याने त्यांच्या उजव्या दंडावर वार केला. इतकेच नव्हे तर आरोपींनी पार्लरची तोडफोड करत दरवाजे, खिडक्या, फलक यांचे मोठे नुकसान केले. याशिवाय शेजारील दयानंद लाड यांच्या दुकानाचे शटर आणि सागर पाटील यांच्या बाथरूमचे दरवाजेही फोडले गेले. या प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्यात संबंधित आरोपी विरोधात खुनाचा प्रयत्न, शारीरिक इजा, संपत्तीचे नुकसान आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांचा तपास सुरू असून आरोपी फरार आहेत. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करत संशयास्पद हालचाली निदर्शनास आल्यास तत्काळ माहिती देण्याचे आवाहन केले आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.